श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मला यूट्यूबकडून काय मिळालं ते सांगणार आहे मी. थोडा व्हिडिओ वेगळा आहे, त्यामुळे संपूर्ण बघा शेवटपर्यंत. तर आजच्या डिजिटल युगामध्ये यूट्यूब ही अशी एक साधना आहे, खूप उपयुक्त अशी साधना आहे. तर मी यूट्यूबवरती सुरुवातीला फक्त रील्स, मूव्हीज किंवा रेसिपीज किंवा मोटिवेशनल video पाहायची. तसं तर यूट्यूबकडून खूप अशी उपयुक्त माहिती मला मिळाली, असंख्य ज्ञान मिळालं. यूट्यूबचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मला जगभरातल्या गोष्टी घरबसल्या समजल्या. तर असं लोकांचे व्हिडिओ बघण्यामध्ये खूप माझे वर्ष असे निघून गेले आणि एकदा माझ्याही मनात विचार आला की आपलाही यूट्यूब चॅनल असावा. तर मी असाच एक चॅनल वर्षापूर्वी चालू केला. एक वर्ष झालं माझ्या चॅनलला चालू करून. तर मला ह्या वर्षभरात काय मिळालं यूट्यूबकडून ते सांगते. तर माझा चॅनल मॉनिटाईज झाला, एक हजार सबस्क्राईब पूर्ण झाले आणि चार हजार वॉच टाईम असतो तो पूर्ण झाला. या सगळ्या गोष्टी पूर्ण होऊन माझा चॅनल मॉनिटाईज झाला. त्या दिवशी मला खूप आनंद झाला, कारण पहिली स्टेप हीच असते. यूट्यूब चॅनल जेव्हा आपण ओपन करतो तेव्हा पहिली स्टेप आपल्याला ही पूर्ण करावी लागते. जी नेक्स्ट स्टेप असते ती म्हणजे हंड्रेड डॉलर. आता ती स्टेप ही मी अगोदर त्याचा अभ्यास केलेलाच नव्हता की किती वेळ लागणार आहे ह्या गोष्टीला, पण मला ह्याची काहीही कल्पना नव्हती. मी तिथपर्यंत काहीसुद्धा अनुभव म्हणजे माहितीसुद्धा घेतली नव्हती. मी फक्त माहिती घेतली होती की यूट्यूबचा हा नियम आहे की एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार वॉच टाईम, त्यानंतर झालं, इथपर्यंत माहिती होतं. जेव्हा ही स्टेप माझी पहिली पूर्ण झाली त्यानंतर मला ही गोष्ट समजली की आपल्याला हंड्रेड डॉलर बनवायचे आहेत. तर ही खूप मोठी स्टेप आहे, खूप कठीण स्टेप आहे. ही ह्या क्षेत्रामध्ये जेव्हा आपण पडतो तेव्हाच ह्या गोष्टी आपल्याला समजतात. ह्या आधी मला काहीही माहीत नव्हतं ह्या बाबतीमध्ये आणि खूप अवघड आहे आता ही स्टेप. आणि प्रत्येकजण हा YouTube channel open करतो ते पेमेंटसाठीच करतो. आणि तसं तर ही स्टेप इतकी अवघड आहे की मलाही माहिती नाही की काय होणार आहे. त्यामुळे ठीक आहे, शेवटी प्रयत्न तर केले पाहिजे. आणि माझा चॅनलवर माझ्या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ एकदा बघा, एकदा चेक करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही खूप अशी माहिती आहे, खूप छान अशी माहिती आहे. कारण मी खूप असं कष्ट करून, खूप असा वेळ देऊन मी ते व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि एकदा तरी ते व्हिडिओ तुम्ही बघा. आणि प्रत्येक व्हिडिओचं थंबनेल आणि जे थंबनेल आहे तेच त्या व्हिडिओमध्ये आहे. एकदा आवर्जून चॅनल माझा चॅनलवरचे व्हिडिओ माझे चेक करा, खूप तुम्हाला उपयुक्त अशी माहिती मिळणार आहे.
स्वामींची माहिती आहे, स्वामी समाधीस्थ कसे झाले, चोळप्पा महाराजांचं खूप छान छान माहिती आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आता हे सांगता पण येणार नाही कारण खूप व्हिडिओ आहेत, त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ पण आहेत, ते ते पाहण्यापेक्षा तुम्ही जे लाँग व्हिडिओ आहेत ते पाहू शकता आणि एकदा पाहिल्यावरच तुमच्या लक्षात येणार आहे. कारण आम्ही आता प्र ज्याचा चॅनल आहे यूट्यूबचा त्यांनाच माहिती आहे, जो आपण चार पाच मिनटाचा जो व्हिडिओ बनवतो त्या तो तुम्हाला फक्त चार पाच मिनटाचा दिसतो, पण त्याच्यामागे खूप सारं कष्ट असतं. म्हणजे दिसायला तो फक्त पाच मिनटाचा असतो, पण त्याच्यामागे खूप मेहनत घेतलेली असते आणि दोन तीन तास आरामात जातात निघून, कळतसुद्धा नाही. कारण व्हिडिओ एडिटिंग करायचा, त्याला छान असं थंबनेल बनवायचं ॲपवरती जाऊन, त्यानंतर टायटल असतं, टॅग्स असतात, टॅग्स लावायला पण खूप डोकं चालवावं लागतं. त्या विषयावरतीच जो आपण व्हिडिओ टाकलेला आहे त्या संदर्भातच आपल्याला टॅग बनवावे लागतात. खूप डोकं वापरून ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. थोडीसुद्धा चूक कुठली के करायला लागत नाही, सगळ्या गोष्टी अशा सांभाळायला लागतात. आणि जर कोणाला चॅनल जर ओपन करायचा असेल तर एक मोलाचा सल्ला मी देईल. तुमचं जर चॅनल असेल तर तुम्ही बिनधास्त चॅनलवरती व्हिडिओ टाका. फक्त तुमचं त्यात कष्ट पाहिजे, त्यात तुम्ही स्वतः अवेलेबल पाहिजे किंवा तुमचा स्वतःचा व्हॉईस पाहिजे आणि बॅकग्राऊंडला म्युझिक वगैरे नसायला पाहिजे, फक्त तुमचा व्हॉईस त्यामध्ये असायला पाहिजे. आणि आता मी माझं उदाहरण देते. मी जेव्हा व्हिडिओ बनवते तेव्हा आता प्रत्येकाच्या शेजारी लोकं असतातच, मग कोणाची गाणी चालू असतात किंवा कोणाचं काही भजन वगैरे काहीसुद्धा असतं, तर आपण त्यांना आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो आपण त्यांना सांगू नाही ना शकत की तुम्ही गाणी बंद करा. हा त्यांच्या त्यांच्या घरातला प्रश्न आहे, आपण असं कोणाला बंधन नाही घालू शकत. मग आपल्या वेळेवर म्हणजे त्यांचं जेव्हा ती गाणी बंद होतील त्यानंतर मी ते व्हिडिओ बनवत असते. म्हणजे हा पण खूप प्रॉब्लेम येतो मला व्हिडिओ बनवताना, खूप ह्या प्रॉब्लेममधून पण जावं लागतं. मग हे तुम्ही नियम पाळला पाहिजे की आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा बॅकग्राऊंडला आपल्या घरात जरी म्युझिक नसलं तरी शेजारी चालू असेल तरी त्याचा आवाज हा आपल्या व्हिडिओमध्ये आरामात येतो. एकदा करून बघा, आराम आरामात येतो. नॉर्मल जरी आपल्या घरात कोणी जरी नसलं तरी फ्रीजचा आवाजसुद्धा येत असतो, आपल्याला हे कळत नाही गोष्ट. आणि जेव्हा आपण तो व्हिडिओ अपलोड करतो, अपलोड झाल्यानंतर आपल्याला ती गोष्ट समजते. त्यामुळे जेव्हा आपण व्हिडिओ बनवणार आहे त्यावेळेसच आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. खूप महत्त्वाची टिप्स आहे ही, लक्षात घ्या.
म्हणजे पुढं जाऊन आपल्याला कॉपीराईट येत नाही आणि चॅनल आपला बिनधास्त मॉनिटाईज होतो, काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही. आणि दुसरं म्हणजे जर तुम्हाला मॉनिटाईजला चॅनल पाठवायचा असेल, जेव्हा तुमचा हजार सबस्क्राईब पूर्ण झाले आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण झाला आणि तुमचं तुमचं जर स्वतःचं त्यामध्ये असेल, तुम्ही स्वतः त्याच्यात अवेलेबल असेल, तुमचा स्वतःचा आवाज, तुम्ही स्वतःने कष्ट करून तो जर चॅनल सुरू केलेला असेल किंवा स्वतःचेच व्हिडिओ असतील, कोणाचे कॉपी केलेले नसतील, तर चॅनल शंभर टक्के हा मॉनिटाईज होतो, काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही. आणि भीती तर सगळ्यांनाच असते. मी जेव्हा चॅनल मॉनिटाईजला पाठवला तेव्हा मलासुद्धा भीती वाटत होती, कारण माझं जरी स्वतःचं असलं तरी यूट्यूबचे खूप कडक नियम झालेले आहेत, हे तर आता सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे कधी कोणतं स्ट्राईक येईल, काही कोणता मेल येईल सांगतासुद्धा येत नाही. त्यामुळे खूप कष्ट करावे लागतात आपल्याला प्रामाणिक. आणि बाकी कुठलं पेड वगैरे सबस्क्राईब वगैरे काही घेऊ नका, जे आपल्याला मिळतील तेच. आणि स्वतःचाच वॉच टाईम स्वतःच्या मोबाईलवरून कधीही व्हिडिओ बघू नका. आपल्याला वाटतं की तेवढाच वॉच टाईम, पण काहीच उपयोग होत नाही. यूट्यूबच्या ते लक्षात येतं. आणि आता ए आय आलेलं आहे, त्यामुळे सगळं असं पारदर्शक झालेलं आहे. काहीसुद्धा कोणतीच गोष्ट यूट्यूबमध्ये लपून राहत नाही. पहिलं यूट्यूब चॅनल जेव्हा चेक करायचं तेव्हा त्यांचे एम्प्लॉई होते, पण आता तसं नाही. आता ए आय आलेला आहे. तुमचा चॅनल हा पूर्ण एकदम मशीनमध्ये जातो आणि चेक करून येतो. जसं आपण मॉलमध्ये गेल्यावर आपल्या बॅग्स चेक होतात त्याप्रमाणे असतं. त्यामुळे सगळं पारदर्शक झालेलं आहे. आणि कुठलंच गैरवापर कशाचाच कुठलाच आपल्या चॅनलवरती घ्यायचा नाही किंवा टाकायचा नाही. जे आहे ते व्यवस्थित चांगला कंटेंट निवडायचा, जो की त्यातून लोकांना खूप असं ज्ञान मिळेल, खूप अनुभव घेता येईल आणि खूप अशी माहिती छान छान प्रकारची आपण त्यामध्ये अपलोड करू शकतो. आणि सांगायचं होतं की ह्या वर्षभरामध्ये मला यूट्यूबकडून काय मिळालं, तर मला काहीसुद्धा मिळालं नाही. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल दुसरं पेमेंट वगैरे, पण काहीसुद्धा नाही. फक्त माझ्या आत्तापर्यंत कष्टच चाललेले आहेत. पण ठीक आहे, जेव्हा होईल तेव्हा होईल. आणि दुसरं म्हणजे जे मिळालं ते सांगते की मला असंख्य असं ज्ञान मिळालं आहे. कारण जेव्हा मी चॅनल म्हणजे व्हिडिओ जेव्हा मला बनवायचे असतात तेव्हा मी खूप पुस्तकं वाचत असते आणि त्या पुस्तकात वाचून सेम टू सेम आपल्याला तसं अपलोड नाही करता येत. त्या पुस्तकातून आपल्याला असे छोटे छोटे मुद्दे घ्यावा लागतात, ते लिहावा लागतात आणि जे आपल्या चॅनलवरती उपयुक्त ठरतील, म्हणजे आता जो आपला कंटेंट आहे त्यानुसार आपल्याला ते मुद्दे घ्यावा लागतात आणि ते लिहून घ्यायचे असतात अगोदर आणि त्यानंतर मग ते चॅनलवरती मी ते अपलोड करत असते. खूप कष्ट आहे ह्याच्यामध्ये.
माझे जवळजवळ तीन चार नोटबुक लिहून लिहून भरलेले आहेत. एवढा अभ्यास जर मी पहिला केला असता तर आज कुठं असते आता असं वाटायला लागले. पण ही गोष्ट मला पुढची माहितीच नव्हती की हंड्रेड डॉलर बनवायला खूप जास्त वेळ किंवा कष्ट असतात. जेवढं की एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार वॉच टाईमला लागतो, ह्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट मी तर म्हणेन की एवढं कष्ट त्याच्या मागे असतं. हे गोष्ट मला माहिती नव्हती, मग मी ह्या क्षेत्रात पडलेच नसते. पण ठीक आहे, जे होईल ते होईल. आता इथपर्यंत जसा प्रवास आलेला आहे, त्यामुळे बघू पुढे काय असेल ते. आणि खूप ज्ञान मिळालं मला ते लिहिता लिहिता, खूप ज्ञान मिळालं. खूप विचार करायची जी आपली क्रिया असते ती दुप्पट झाली. की आपण जरी काम करत असलो नॉर्मल तरी आपल्या डोक्यामध्ये तेच विचार असतात की ह्या विषयात, ह्या संदर्भामध्ये मी काय टाकू शकते किंवा काय, असं हे विचार सतत चालू असतात. त्यामुळे आणि असं वाईट विचार डोक्यात येतच नाही, त्यामुळे हा एक फायदा झाला. आणि ते लिहिता लिहिता खूप म्हणजे विचारावरती किंवा आपल्या बोलण्यावरती त्याचा परिणाम पण झाला, खूप चांगला परिणाम झाला. आणि एवढं सारं ज्ञान मिळालं, मग अजून काय पाहिजे. आणि त्यामुळे अजून एक सांगते की मोबाईल जे मी बघायची पहिले दुसऱ्यांचे व्हिडिओ किंवा रील्स, ह्याच्यामध्ये खूप वेळ जास्त जायचा पण आणि डोळे पण खराब व्हायचे आणि आपला वेळ पण जायचा. मग हे ही गोष्ट माझी बंद झाली आणि मी छान छान पुस्तकं वाचू लागले आणि त्याच्यातून मला खूप असे छान मुद्दे मला मिळाले आणि ते मी आता अपलोड करते. आणि माहिती कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर Subscribe नक्की करा. धन्यवाद.